नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे उपवास स्पेशल कुरकुरीत असे साबुदाणा वडे तयार केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला इथे आवाज ऐकवते. आवाजावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की किती कुरकुरीत असे हे वडे तयार झालेले आहेत, टम्म फुगलेले आहेत आणि तेलात तळताना अजिबात न फुटणारे असे हे वडे होतात. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला मग फारसा वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा सगळ्यात अगोदर आपल्याला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. इथे मी साबुदाण्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हाताने चोळून असा हा साबुदाणा मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. त्याच्यावर काही धूळ वगैरे असेल ना ती सगळी निघून जाते. आता इथे साबुदाण्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे आणि स्वच्छ नितळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी पुन्हा पाववाटी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला इथे मी दाखवते मी किती पाणी घातलेलं आहे ते. हे बघा, ह्या साईडला असं दिसेल तुम्हाला, इतकं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे म्हणजे साबुदाणा व्यवस्थित परफेक्ट असा आपला भिजतो. आता एक तीन ते चार तास मी हा साबुदाणा भिजवून घेणार आहे. आता इथे तीन तास होऊन गेलेले आहेत. आपण साबुदाणा चेक करूया. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित असा हा साबुदाणा भिजलेला आहे, अगदी मोकळा झालेला आहे. एक साबुदाणा तुम्हाला मी हाताने प्रेस करून दाखवते, अगदी मऊसूत असा भिजलेला आहे. आता आपण हे साईडला ठेवूया आणि इथे मी पॅन गरम करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला सगळ्यात अगोदर इथे भाजून घ्यायचे आहेत. अगदी खरपूस असे भाजायचे आहेत म्हणजे त्याची चव छान येते. सतत हलवत मी मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतलेले, त्याची सालं पण लगेच निघतायत. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचे. हे पूर्णपणे थंड करून घेतलेत आणि सालीसकटच मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. जाडसर असं हे ग्राइंड करून घ्यायचं म्हणजे टेस्ट चांगली लागते वड्यांना. आता इथे साबुदाणा आपला जो भिजवलेला आहे त्यासाठी म्हणून मी एक इथे बटाटा उकडलेला घेतलेला आहे. एक कप साबुदाण्यासाठी एक मोठा बटाटा घ्यायचा, बरोबर असं प्रमाण आहे. आणि आता हा बटाटा खिसणीवरती खिसून घ्यायचा. तुम्ही हाताने मॅश करून सुद्धा घेऊ शकता, पण ह्याच्यामध्ये कुठल्याही गुठळ्या होता कामा नये. अगदी मऊसूत असा हा बटाटा मॅश झाला पाहिजे, म्हणून मी इथे खिसणीवरती खिसून घेतलेला आहे या प्रकारे, म्हणजे तो एकसारखा असा ह्या साबुदाण्याबरोबर मिसळला जातो आणि त्यामुळे आपल्या ह्या वड्यांना बाइंडिंग चांगलं येतं आणि वडे आपले तेलामध्ये तळताना फुटत नाहीत. आता व्यवस्थित आपला सगळा बटाटा खिसून झालेला आहे. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा एक वाटी मी कूट घातलेला आहे. चार ते पाच बारीक चिरलेल्या हिरवी मिरची घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. एक चमचा इथे साखर घातलेली आहे. एक चमचा इथे जिरे घातलेले आहेत. अर्धा चमचा इथे लाल तिखट घातले. मिरची किती घातली त्यानुसार इथं प्लेनवाला लाल तिखट घालायचं आणि भरपूर कोथिंबीर घालायची.
तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल आणि लाल तिखट घालत नसाल तर तुम्ही स्किप करू शकता इथे. आणि हे सगळे जिन्नस अगदी हाताने व्यवस्थित असे मळून घ्यायचे आहेत, एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. पाणी घालायची आवश्यकता लागत नाही, कारण आपण जो उकडलेला बटाटा घातलेला असतो त्याच्यावरच हे छान असं बाइंडिंग होतं आणि वडे तयार होतात. आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता या प्रकारे एक मोठा गोळा घ्यायचा, असा पाहिजे असला हाताला पाणी लावून घ्या आणि असा गोळा करून घ्यायचा आणि तो लाडवासारखा आकार द्यायचा आणि त्यानंतर अलगद तो चप्पट करून घ्यायचा या प्रकारे. आणि या प्रकारे मी वडे तयार करून घेते. इथे मी या प्रकारे सगळे वडे तयार करून घेतलेत आणि त्याचबरोबर पॅनमध्ये मी तेलसुद्धा गरम करून घेतलं आहे. एक साबुदाण्याचा तुकडा मी घालून बघितला, छान असा तो वरती आला पटकन, म्हणजे तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे अलगद असे वडे तेलामध्ये सोडायचेत आपल्याला. तेलाची क्वांटिटी किती आहे त्यानुसार आपल्याला तेलामध्ये वडे घालायचेत. आता इथे मी तीन वडे घातलेले आहेत आणि एखाद मिनिटभर पहिले हे तळून घ्यायचेत आपल्याला, त्याच्यानंतर ते हलवायचेत. आता एक मिनिटभर झालेला आहे, त्यानंतर मी हे वडे हलवलेले आहेत. कधी पण तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतरच याच्यामध्ये वडे सोडायचे आहेत आणि त्यानंतर हा मीडियम टू हाय गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता एक साईड मी अलटून घेतलेली आहे. आता पुन्हा एखाद मिनिट झाल्यानंतर दुसरी बाजू आपण पलटून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होतं की वडे आपले तेलामध्ये फुटत नाहीत, एक साईड चांगली तळली जाते आणि ती घट्टसर अशी बाजू झाली की मग आपले वडे काय इथे उडत नाहीत किंवा फुटत पण नाहीत. या प्रकारे दोन्ही साईडला वडे मी आलटून पालटून तळून घेतलेले आहेत. हलकासा याचा सोनेरी असा कलर झालेला आहे, आता तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. अगदी खरपूस असे छान तळले गेलेले तुम्ही बघू शकता. तेल पूर्णपणे इथे नितळून घ्यायचे आपल्याला. वडे तळताना ह्या एक दोन तीन टिप्स तुम्ही लक्षात ठेवला तर तुमचे वडे बाहेर तेलामधनं फुटणार नाहीत, चांगले कुरकुरीत असे छान होतील. मी सगळे वडे इथे तळून घेतलेले आहेत आणि आता डिशमध्ये मी टिश्यू पेपरवर काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं तेल सगळं निघून जाईल. त्यानंतर ह्यामध्ये मी मिरची तळून घेते. मिरची तळताना पण फार सावधगिरीने तळावी लागते, नाहीतर मिरची पटकन अशी उडते बाहेर तेलामध्ये, कारण आपलं तेल आत्ता कडकडीत अगदी गरम असतं. त्यामुळे तर इथे स्लो गॅस करायचा आणि स्लो गॅसवरती आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. इथे मिरचीसुद्धा मी छान तळून घेतलेली आहे आणि आपले वडे पण इथे सगळे तळून झालेले आहेत. अगदी झटपट हे न फुटणारे अगदी कुरकुरीत असे वडे छान तयार झालेले आहेत. एक कप साबुदाण्यामध्ये माझे दहा ते अकरा वडे तयार झाले होते आणि टम्म असे छान फुगलेले सुद्धा आहेत वडे, हे तुम्ही पाहू शकता. मी इथे मोठ्या साईजमध्ये वडे केले होते, त्याच्यामुळे दहा ते अकरा इथे वडे तयार झाले माझे. जर तुम्ही लहान साईज करणार असाल तर त्यापेक्षाही जास्त तयार होतील. मस्त आपले इथे कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत, छान टम्म असे फुगलेले आहेत. या वड्यांबरोबर तुम्ही दही घेऊ शकता, दहीबरोबर पण छान लागतात, किंवा खोबऱ्याची उपासाची चटणी करू शकता.
किंवा हे नुसते खायला तर छान लागतातच, किंवा काकडीचा रायता जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर तुम्ही तो करू शकता. मस्त आपले हे वडे लागतात, करून बघा. हे बघा, तुम्हाला मी एक वडा इथे दाखवते. मस्त असा टम्म फुगलेला आहे आणि तेवढाच अगदी कुरकुरीत असा हा वडा तयार झालेला आहे. तुम्हाला इथे आवाज मी ऐकवते, पाहू शकता अगदी कुरकुरीत असा हा वडा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली आणि जर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करा. आणि जर फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.